जयसिंगपूर येथील खून प्रकरणी सहा जणांच्यावर गुन्हा दाखल, जुन्या वादातून खून झाला. या प्रकरणी शहरातील सहा संशयितांवर जयसिंगपूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून जुन्या वादाच्या कारणातून हा खून झाल्याची माहिती प्राथमिक तपासात पुढे आल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. सुनील पाथरवट, रोहित पाथरवट, शिवानंद पाथरवट, शेखर पाथरवट, सागर कलगुटकी, विजय पाथरवट सर्वजण राहणार जयसिंगपूर गल्ली नंबर तेरा अशी संशयितांची नावे आहेत. तर या प्रकरणी विशाल शिवाजी पवार राहणार गल्ली नंबर तेरा यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल झाल्याचे पोलिसांनी सांगितले.